माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी येथे एका अल्पवयीन मुलीचा विवाह जमलेला असताना तरुणाने माझे तुझ्यावर प्रेम आहे, तू मला आवडते असे म्हणून तिचा विनयभंग केला. हातावर गोंधळलेले तिचे नाव दाखवत तू माझ्यासोबत विवाह कर असे म्हटले तर आई वडील भावाने तिला बंदुकीची धमकी देऊन तिच्याशी बोल असे सांगत दमदाटी केल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये चौघांविरोधात विनयभंगासह पोक्सोचा गुन्हा दाखल झाला आहे. तरुण शिंदे, आई सरला शिंदे, वडील नंदू शिंदे, भाऊ ओम शिंदे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून पीडित अल्पवयीन मुलीने पालकांसमेत फिर्याद दाखल केली. फिर्यादीत म्हटले आहे की मुलीचा विवाह ठरला असून किराणा दुकानाच्या वस्तू आणण्यासाठी गेले असताना गणेश शिंदे तिथे आला व हात धरून तुम्हाला आवडते, तुझ्यावर प्रेम करतो असं म्हणून लज्जास्पद वर्तन करून त्याने हातावर गोंधळलेले नाव दाखवले. असे का करते, घरी सांगेन म्हणल्यावर कोणालाही सांग तुझ्यावर प्रेम आहे, तुझ्याशी विवाह करणार, नकार देत असेल तर विवाह, अन्यथा जमलेला विवाह मोडेन, तुझी बदनामी करेन अशी धमकी त्यांनी दिली. यावेळी एका महिलेने हात सोडवला. त्यानंतर गणेश शिंदे याची आई सरला शिंदे, भाऊ ओम शिंदे, वडील नंदू शिंदे यांनी मुलाशी का बोलत नाही म्हणून तिच्याशी बोल, अन्यथा बंदूक घेऊन येणार आहे अशी धमकी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब जाधव या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.